श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या पृथ्वी तलावर असा एकही प्राणी नाही ज्याला कोणती पीडा नाही. प्रत्येकाला कोणती ना कोणती तरी पीडा असतेच. आपल्या मानवी समाजात कोणाला पैसा हवा असतो, कोणाला मनासारखा जोडीदार हवा असतो, कोणाला सुख व शांती हवी असते. माणसाची लालसा कधीच संपत नाही. मात्र काही माणसे गरीब असतात आणि त्यांना मदतीच्या हाताची खर्च गरज असते आणि अशाच व्यक्तींसाठी आम्ही आपल्या समुद्रशास्त्रातील एक उपाय घेऊन आलो आहे. होय, गोमती उपाय हे या उपायाचे नाव आहे. हा उपाय तुम्ही पूर्ण मनापासून केलात तर तुमच्या आयुष्याचे रंगरूप बदलून जाईल, दुःखाचे डोंगर निघून जातील व सुखाची सकाळ तुमच्या आयुष्यात येईल. वैभव व समृद्धी तुमच्या घरी नांदू लागतील. तुमच्या घरच्या माणसांचे आरोग्य देखील स्वास्थ्य राहतील. व्यापार धंद्यात देखील तुम्हाला यश मिळू लागेल. हा उपाय जाणून घेण्यासाठी हा आमचा सदर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. ही माहिती तुमचे आयुष्य बदलू शकते. गोमती उपाय करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला एक गोमती यंत्र बनवावे लागणार आहे. सर्वप्रथम गोमतीचे दगड आपल्याला घ्यायचे आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार असे मानले जाते की हे गोमती दगड हे श्री विष्णूंच्या सुदर्शन चक्राचे तुकडे आहेत. हे दगड अत्यंत प्रभावशाली आहे. ज्यांच्याकडे हे दगड आहेत ते अत्यंत भाग्यशाली व्यक्ती असतात. त्यांना कोणत्याच गोष्टीची कधी कमी होत नाही. हे गोमती दगड वापरून आपण यंत्र बनवून आपल्या आयुष्यातील अनेक प्रश्न सोडवू शकतो. जर तुमच्या डोक्यावर खूप सारे कर्ज असेल तर तुम्ही हे गोमती दगड 5च्या मात्रेत घेऊन एका ठिकाणी एकत्र करून त्यांना लाल कपड्यात टाका व हा कपडा आपल्या घरातील तिजोरीत ठेवा. तुमच्या आर्थिक समस्या पटकन कमी होतील, तुम्हाला व्यापार धंद्यात यश मिळेल. तसेच तुम्ही नोकरी करत असाल तर नोकरीत तुम्हाला बढती मिळत राहील. जर घरातील कोणी व्यक्ती आजारी असेल आणि बरेच उपाय करून देखील तुमच्या परिवारातील हा मनुष्य बरा होत नसेल तर तुम्ही या गोमती दगडांचा वापर करून एक सकारात्मक शक्ती निर्माण करू शकता. होय, या गोमती दगडांना तुम्ही एका सफेद कपड्यात बांधून आजारी व्यक्तीच्या झोपण्याच्या ठिकाणी ठेवावी. काही दिवसातच तुम्हाला हा व्यक्ती आजारातून बरा होताना दिसेल. हे गोमती यंत्र एक अनमोल यंत्र आहे. त्याच्या शक्तीची महिमा अपरंपार आहे. भगवान श्री विष्णूंचे स्वरूप यांच्या दगडात असते व याच्या रूपात श्री विष्णू स्वतः आपल्या समस्या सोडवून आपल्याला त्रासातून बाहेर काढतात.
या यंत्राच्या वापराने तुम्ही आर्थिकदृष्ट्या तर चांगले बनताच, मात्र मानसिक समस्यांचे देखील समाधान या दगडांच्या कृपेमुळे होते. तुम्ही सुद्धा गोमतीचे दगड घरी आणा व प्रस्थापित करा. भगवान श्री विष्णू स्वतः तुमचे दुःख हरण करायला येतील. तुमच्या आयुष्याची एक नवीन सुरुवात होईल. भारतीय हिंदू धर्मग्रंथात या दगडाबाबत नमूद केलेले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. तसेच आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.